नमस्ते. आज आपण आजी आजोबांना चहासोबतच भजी पण देणार आहोत. हे बघा, थर्मासमध्ये चहा भरलाय. त्यांना न सांगता भजी बनवली आहेत. खूप देणार नाहीये, दोन दोनच देणार आहोत, पण त्यांचे एक्सप्रेशन बघूयात आपण. मित्रमैत्रिणींनो, आमच्या ह्या आजी आजोबांसाठी भजी बनवली आहेत आणि त्यांना माहिती नाही, त्याच्यामुळे त्यांना सरप्राईज आहे. थर्मासमध्ये चहा आणलाय, कारण एकेकांना आणेपर्यंत थंड होईल. मी कॉफी पिऊन टाकली, त्याच्यामुळे आता त्यांना त्यांचं म्हणणं आहे की आता मला भजी कशा बरोबर खाणार, मी चहा तर पित नाही. त्यामुळे आता कोणाकोणाला चहा आणि भजी पाहिजे? पाहिजे तुम्हाला मिरची भजी का कांदा भजी?
मिरची नको, कांदा भजी.
मला पण मिरची नको.
तुमच्यापैकी
एकच दोन खाणार मिरची.
दोन मिरची खाणार का दोन मिरची भजी खाणार?
दोन मिरची भजी.
तुम्ही किती
हा, चालेल. हा, दोन तीन जे येईल ते.
मिरची?
मिरची नको.
एक
हा, एक खाईल बस.
आणि तुम्ही?
मिरची नको मला.
बघा, याच्यात फक्त दोनच माणसं म्हणतायत. हे दोन माणसं हिंमतवाली आहेत, मिरची खाणार.
नाही बाबा,
बाकीची सगळी काही नाही, मिरची खाणार नाही म्हणतात. मग अगोदर भजी का अगोदर चहा?
मिरची खाऊन
का चहा आणि भजी
नाही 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 भजे पहिले, नंतर चहा.
नंतर चहा का?
हा, बरोबर आहे.
आधी भजी नंतर चहा.
हे बघा, थोडीच भजी बनवली आहेत, पण ह्यांना सरप्राईज आहे. काही मिरची भजी बनवली आहेत आणि बाकीची ही कांदा भजी आहेत. ह्या मिरच्या आहेत, कारण मिरच्या नाही तळल्या की हे म्हणतात आम्हाला मिरच्या पाहिजे. मिरच्या तळल्या तर म्हणतात नको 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 आता नको. उरल्या तर आम्ही टाकणार, भाजीमध्ये टाकणार किंवा पोहेमध्ये टाकणार, उपीटमध्ये, वाया नाही घालवणार.
चालेल चालेल.
त्यामुळं त्यांची समजूत पण काढणं आणि बनवणं पण. ही मिरची आहे, ही घेऊ नका, इकडची घ्या. शोधून घेतायत त्या.
हा.
हा नाही, मिरचीची
मिरचीची नको बाबा.
अगं तिकडेच मिरची.
इकडे, हा इकडची घ्या, मिरचीची नका घेऊ.
एक घेते
घ्या ना, घ्या. हा हा घ्या. ही मिरची आहेत आणि ही साधी भजी आहेत.
साधी भजी चांगलं.
हे बघा, साधी भजी घेतली.
मिरची घेतली चालते का?
हो चालते की, मला काय, तुम्हाला काय त्रास नसेल तर मला काही त्रास नाही.
मला काय त्रास.
चांगली टेस्ट आहे.
कशी टेस्ट आली ही
छान झाले.
हम्म, छान झाले.
मिरची आणि ही साधी?
अरे
पडले का आले?
नाही नाही,
छान झाले.
हातात काय घेत आहे?
जुलाब होणार नाही ह्याची काळजी घ्यायची.
काका.
नाही होत.
नाही होत ना?
मिरची दे एक मिरची साधी.
मिरची काकांना दिली.
हम्म.
मिरची बाबा
त्याला मिरची पडून.
नाही, मिरची पडली, मिरची पडू द्या, पडू द्या, राहू द्या, राहू द्या, खालची नको घ्यायला. आता उरलेत एवढी भजी आणि ही मिरची भजी उरलीत, मिरच्या उरल्यात. आता बाकीच्यांसाठी ही भजी त्याच्यातली.
खाकी.
आता झाली भजी खाऊन, म्हणजे खायला देऊन झाली.
हो.
आता सगळ्यांनी सांगा खरंच आवडली काही कमी झालं? कारण ते पीठ टाकल्यानंतर चव बघतात ना, तर मी काही चव बघितली नाही, म्हणजे आणखीन पण मला माहिती नाही की भजी कशी झाली.
काय नाही,
एक नंबर.
तर सगळ्यांनी सांगा आपल्या आपल्याला.
छान झाली, छान झाली.
भजे तर छान झाले.
एकदम छान झाली, मस्त.
भजे कुणाला नाही आवडत?
ह्या ह्या आमच्या नवीन आजी आहेत, नाव सांगा तुमचं.
वर्षा राशीनकर.
हा, ह्या आमच्या
एकदम एकदम छान भजी झाली.
ही एक आई आता नवीन आली आमच्याकडे.
भजे एकदम छान.
आणि कुठे तिकडे प्लेटमध्ये घेऊन दाखवा ना, अर्धी खाऊन झाली, एक खाऊन दाखवा, खरंच छान झाली का अशीच आपली?
छान.
ते बघा थोडेच जात आहे, दोनच जात आहेत समोरचे.
दात खालचे नाही ना.
मस्त मस्त आहे.
हा, त्याच्यामुळे खाता येत नाही ना. आता तिकडे मिरची खाणाऱ्यांना पण विचारा,
छान झाले, मस्त झाले.
हम्म.
मिरची कशी खाताय? अरे बाबा, इकडे इकडे खूप खूप
मिरची मस्त झाली.
मिरची
आवडतात. अगरवाल आहेत ना आमचे अगरवाल दादा, अगरवाल दादाला खूप भजी आवडतात हाय ना.
येस.
पाच साडेचार वाजले की अगरवाल दादाला काहीतरी खायला पाहिजे असतं छोट छोट. कशी झाली भजी?
मी खाल्लीच नाही अजून.
छान झाली.
खाल्ली ना?
त्यांनी खाल्लीच नाही वाटते.
खा खा, हळू खा.
आरामशीर.
आणि आता चहा देऊ का?
भाजी मस्त झाली.
बघा भाजी मस्त झाली, आता भजी बरोबर चहा पाहिजे. आम्ही काय करतो, चहा गरम राहण्यासाठी सध्या थर्मासमध्ये चहा देतोय, म्हणजे थर्मासमध्येच भरतोय चहा, आणि तो थंडीमध्ये थोडंसं गरम राहणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे थर्मासमधून असा उकळलेला चहा.
थंडीचे दिवस, थंडीचे दिवस त्याला.
चटके बसतायत. यांची तर पार्टी झाली, भजी पार्टी.
भजी केल्याबद्दल धन्यवाद.
हा, धन्यवाद भजी केल्याबद्दल.
हा.
धन्यवाद खरोखर.
हम्म, चव आली.
चव आली ना तोंडाला?
हम्म.
खरोखर धन्यवाद घ्यायचे.
हम्म.
माझं कामच आहे तुम्हाला करून खाऊ घालणं.
हम्म. मग तुम्ही असं आम्हाला बरं बरं वाटतं जरा. खरंच काहीतरी खायला भेटत असे
बघा
आता तुम्ही खा की भजी.
पदार्थ.
मी खाते आणखीन खाणार आहे ना?
आणि तुम्ही आमच्या बरोबर खाल्लं तर बरं झालं असतं.
हो खाणार आहे. तिकडचं गॅस बीस सगळं आवरून येते. मायाताई आहे, प्रीतीताई आहे, त्यांना सोडून जर खाल्लं तर त्या मला उद्या देणार नाही. हा, मग काय करायचं? मग कुठे जायचं?
मग नुसतं बघत बसा.
भरपूर झाला चहा, भरपूर झाला.
हा म्हणा.
हं. एकच कडवं म्हणते जरा थोडस म्हणजे.
हा प्रीती बस गं, ये इथं बस इथं. चालू केलं का? आता आमच्या वर्षा आई आहेत, त्या एक गाणं म्हणणार आहेत, छोटंसं कडवं म्हणणार आहेत. आपण सगळेजण ऐकू.
बोला हो माझ्याशी देवा, बोला हो माझ्याशी देवा, तुम्हीच मजवर रुसल्यावर ती बोलू मी कोणाशी देवा, बोलू मी कोणाशी देवा, बोला हो.